तर मुंबईत गेलेले पोर फक्त आमदाराला मंत्र्याला थांबणार आहे. आणि इकडे जर पळून आले मुंबईतून ते खेडे, मग तर इकडे मराठीने मारलेच हाणू हाणू बरं का, म्हणजे जीवच नाही. हे होणार, हे हे जास्तावर नेऊ नका. ही प्रयोग एकदा झालेला आहे. मराठ्यांनी एकदा निर्णय घेतला तर ते ऐकत नाही. ह्यो निर्णय महान आहे, मराठ्यांचा निर्णय. हा, ह्यो निर्णय मी असले निर्णय घेत नाही कधी, पण मी मराठ्याच्या पुढे जात नाही. आता शेवटची एकच विनंती, शंभर टक्के आम्हाला असं वाटतंय फडणवीस साहेब मराठ्यांशी गद्दारी आणि बेमानी करणार नाहीत. ते मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील आणि त्यांनी नाही केलं तर मराठ्यांची बैठक बोलून आम्ही लवकरच मुंबईला जाण्याची तारीख डिक्लेअर करणार. झालं पोरावर झाली तयारी तर जायचं ना मग. आता आपण एकदा गेलतो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती केल्याशिवाय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घेता येत नाही, कारण दोन हजार बाराचा दोन हजार एकच्या कायद्यानं मजबूत केलेला आहे दोन हजार बाराचा कायदा, म्हणून ओबीसीचं आरक्षण मजबूत झालेलं आहे एकोणीसशे सदुसष्टचं दोन हजार एक, दोन हजार आणि दोन हजार बारा नुसार. मग मराठ्यांना जर ओबीसीत आरक्षण पाहिजे असलं तर तुम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्ती करावीच लागत होती, त्याशिवाय तुम्हाला मिळत नव्हतं, कारण तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचं वरचं नव्हतं पाहिजे तर ओबीसीच्या आतलं पाहिजे होतं, आणि तुम्हाला आतलं पाहिजे असेल तर दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावाच लागत होता, म्हणून ती सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली. ते राईट आहे तिथपर्यंत, पण तिथून पुढे अंमलबजावणी न केल्यामुळे आपली फसवणूक झाली. तर आता मुंबईला जाऊन अंमलबजावणी करून माघारी येऊ सगळ्या मागणीची. फक्त जाताना आपल्याला आता पहिल्यासारखं नियोजन करावं लागेल चांगलं. आपल्याला शंभर तुकड्या करावं लागत्या आणि एका एका तुकडीत कमीत कमी आपल्याला पन्नास पन्नास हजार पोरगं पाहिजे. आपल्याला ते नियोजन स्ट्रॉंग करायला लागणार आहे, कारण आपण जसं मुंबईत ह्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस गेलो होतो, त्यावेळेस आपण पोरं आनंदात नेले, आनंदातच माघारी आणले, पण आरक्षण घेऊनच आलो. त्याला आरक्षणच म्हणजे सगळ्या सोयरीची अंमलबजावणी अख्खं राज्य वेठीस धरलेलं आहे, म्हणजे ते का साधा विषय नाहीये. साधा विषय असता तर इतके विरोधात गेलेच नसते आपल्या.
जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलंय.
मराठा समाजाच्या संदर्भात जे काही निर्णय घेतले आहेत ते महायुतीच्या सरकारनेच घेतलेले आहेत आणि हे सगळे प्रश्न जे करतोय, ज्या ज्या चौकटीतल्या ज्या ज्या मागण्या ते करतील किंवा कोणीही करेल त्या मागण्या आम्ही निश्चितपणे मान्य करू. आमचं म्हणणं एवढंच आहे की शेवटी भारताचं संविधान आणि कायदा याच्या चौकटीतल्या मागण्या असल्या पाहिजेत. त्या असल्या तर जरूर त्याच्यावर योग्य प्रतिसाद हा सरकारच्या वतीनं मिळेल.
सर, आपण दिल्लीत आहे. तारीख लवकर घेण्याच्या अनुषंगाने एक चर्चा सुरू आहे पंचवीस तारखेला.
होईल होईल लवकर.
त्या अनुषंगाने काही सरकार प्रॉब्लेम?
नाही नाही सरकारने प्रयत्न चालू केला आहे.
ते म्हणतात की सगळे सोयरे झालं नाही तर मंत्र्यांना हाणू वगैरे असं काही त्यांनी म्हटलं.
त्यांनी काय बोलले मी ते बघितलेलं नाही, मी त्याच्यावर रिॲक्शनही देत नाही, ते मला त्याच्यावर काही बोलायचे नाही. बघा, आम्ही जनतेला उत्तरदायी आहोत. जनतेच्या हिताचं जे जे केलं पाहिजे ते आम्ही करतो.